वतीने सहर्ष स्वागत. अ, मला इथे सूत्रसंचालन करण्याची संधी दिली त्याबद्दल सर्वप्रथम मी अ, आभार व्यक्त करतोय. माझं नाव स्वरूप सावंत. सर्वांनी बसून घेतलं तर बरं होईल, सर्वांनी बसून घेतलं तर बरं होईल. अ, माझं नाव स्वरूप सावंत. पहिल्यांदा मी इंट्रोड्यूस करतो माझं स्वतःच, कारण दोन तीन तास मी तुम्हाला एंटरटेनमेंट करण्यासाठी मला इथे बने कुटुंबियांनी संधी दिली. ऑब्व्हियसली माझी ओळख तुम्हाला होईल व्हावी यासाठी मी थोडंसं इंट्रोड्यूस करतो. तिच्या वाढदिवसानिमित्त जमलोय. बोला हॅपी बर्थडे सगळ्यांनी. कुठं जमलं? काका अरे व्हेरी गुड, पुढे या ना, समोर या ना. अच्छा, हॅपी बर्थडे बोला सर्वांनी. Happy birthday Advait. Very good, very good. तर माझी थोडीशी इंट्रोड्यूस करून देतो तुम्हाला. माझं नाव स्वरूप शशिकांत सावंत. मराठी सिरियल कोणी बघत असेल तर माझा चेहरा मराठी टेलिव्हिजन मध्ये बघेसोबत आहे माझी धर्मपत्नी स्व- अनुश्री स्वरूप सावंत. जर आमच्या दोघांसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवता आल्या तर वाजवा. एंटरटेनमेंट करण्यासाठी आपण जमलेलो आहोत आणि औचित्य आहे या गोड चिमुकल्याचा पहिला वाढदिवस. जरा परत एकदा बोला हॅपी बर्थडे अद्वैत. आपल्या इथे अल्पोपहाराची पण सोय आहे ना? कारण हा आहे, जेवणाची सोय आहे. जरा मोठ्याने बोला हॅपी बर्थडे अद्वैत. चला सुरू करायचा का मग? चला गणपती बाप्पा. आपण सुरुवात करणार आहोत लहान मुलांपासून. जरा बोला, मोठ्याने बोला हॅपी बर्थडे अद्वैत बोला. हा व्हेरी गुड. एकटीनेच नाही, सगळ्यांनी बोलायचं. अशी उभी राहा बाळा, अशी उभी राहा. मी मराठी बोलू चालेल ना? मराठी येतं ना? हा, मी इंग्लिश मीडियम. इथे या बाळा, ये. चला आता आपण गेम खेळणार आहोत, गेम खेळणार आहोत लहान मुलांपासून. चला एक दोन साडे माडे पावणे तीन तीन. नाही नाही, एकदम बोलायचं एकत्र. परत एकदा एक दोन तीन. आता कसं राग काढला? आता छानपैकी गाणं गायचंय, गाणं गायचं चालेल. पोएट्री पोएम म्हटलं तरी चालेल, कविता म्हटली तरी चालेल. गाणं एक मराठी, हिंदी, तेलुगू कोणतं पण चालेल, गाणं गायचं.
एक दो तीन चार पाँच छः सात आठ नौ दस ग्यारह बारह तेरह.
जरा टाळ्या वाजवा सगळ्यांनी.
Thank you.
बस. एक तिने अं, पाढे म्हटले एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा झाले. हा, ये या गोड मुलीसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. मलाही खूप आवडले, म्हणजे सगळेच मुलं आवडले. कविता बोल चालेल, कवितेचं नाव मग नाही घ्यायचं, कविता बोलायचं, पोएट्री. मराठी आहे, ओके चालेल. शाळेतली आहे, हा ठीक आहे, चल बोल.
माझ्या कवितेचं नाव तप तप थेंब सर सर सरी गाडगे मडके भर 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 सरे व सरी झेलते पोर तुई तुई नाचे रानात मोर.
ऐका सगळ्यांनी. जरा जोरदार टाळ्या. खूप छान, खूप छान. कोणतं गाणं गाणार आहेस?
तमिळ.
तमिळ. हा, तमिळ बोल.
तुझ पे तुझ पे पे तुझ पे पे तुझ पे
आम्हाला काय
तेलुगू आहे का? तेलुगू आहे.
ठीक आहे, जरा जोरदार टाळ्या. मराठी माणसासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. बोल छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. चल मस्तपैकी मराठी गाणं बोलायचं. नाव काय तुझं बोललं? रिषभ साठी जरा जोरदार टाळ्या. मराठी मुलगा.
पहिला मंडई कलाकार तो मुंबईच्या राजाची, पहिला मंडई कलाकार तो मुंबईच्या राजाची, मुंबईच्या राजाची.
काय काय सांगितलं? राजाची काय? मुंबईतल्या राजाची काय पण मग गणपतीला आण ना पुढे, पूर्ण बोल ना. ठीक आहे, चला जोरदार टाळ्या. यांना मी काही प्रश्न विचारणार आहे. फक्त तुमचं काकी माझ्याकडे तोंड असू दे आणि काका तुमचं तिकडे तोंड असू दे, बस एवढा सिंपल गेम आहे. बस या काकी या इकडे आणि इकडे नाही, आ- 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 तुम तुमचीच मिसेस आहे त्यामुळे चिकटून राहू शकता. व्हेरी गुड. हा, लाजू नका. चला मस्त काका काकी जरा जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. मस्त ट्विस्ट असा गेम आहे, जास्त काय नाही. गेमचं नाव आहे काय माहितीये? ओळख माझ्या मनातलं. गेमचं नाव काय? ओळख माझ्या
मनातलं.
Please silence. ओळख माझ्या काकी, गेमचं नाव काय? ओळख माझ्या मनातलं. काकी लाजले. चला काका इकडे नाही बघायचं, ते बघितलं आपण त्यावेळी बस. हा चला, तर मी काही प्रश्न विचारणार आहे, प्रश्न विचारणार आहे. जर उत्तर समजा मी एक प्रश्न केला, साधा सिंपल प्रश्न केला आणि तुम्हाला उत्तर जर एक सिंपल करतो, जेवण चांगलं कोण बनवतं तर काकी बनवतात, तर तुम्ही उजवा हात उचलायचा. कुठला हात उचलायचा? उजवा. तुमचा उजवा हात कुठला आहे? तो आहे. आणि तुमचा उजवा हात कुठला आहे? हा. समजा एखादं उत्तर काकांचं आलं तर तुम्ही उजवा हात उचलायचा. समजलं सगळ्यांना? गेम समजला? ओळख माझ्या मनातलं. आता बघूया हे दोघं आपापल्या मनातलं किती ओळखतात ते. चला, तुमचं लव्ह मॅरेज झालं की अरेंज मॅरेज? एक प्रश्न.
Arrangement.
Arrange marriage झालं. हा ठीक आहे. चला, लग्न झाल्यानंतर पहिला प्रश्न विचारतोय, लक्षात घ्या. लग्न झाल्यानंतर सगळ्यात आधी I love you कोणी कोणाला म्हटलं?
साधा सिंपल. चला, जर तुमचं उत्तर जर काकीकडे असेल तर तुम्ही उजवा हात उचलायचा आणि जर काकाने I love you म्हटलं असेल तर तुम्ही उजवा हात उचलायचा. जरा सगळ्यात आधी I love you कोणी कोणाला म्हटलं? नाही बिंदास, अरे लाजायचं नाही यार, माझ्यासोबत काय. ठीक आहे, जर तुम्ही उत्तर दिलं, चांगले उत्तर जर खेळ गेलात ना, मग झी मराठीवर मी तुम्हाला घेऊन जाईल. चला, सगळ्यात आधी I love you कोणी कोणाला म्हटलं? काकीने. काकीने म्हटलं तुम्हाला? काकीने I love you म्हटलं. वा, जरा जोरदार टाळ्या. मी तुम्ही म्हटलं तर काकीने आवाज दिला पाहिजे ना. जर काकाने म्हटलं असेल ना तर काकीने बोललं. चला ठीक आहे, चला दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न, वैवाहिक संसारातील हा अत्यंत कोणाचा फोन असतो? हा अत्यंत महत्वपूर्ण प्रश्न. सगळ्यात जास्त राग कोणाला येतो? सगळ्यात जास्त राग कोणाला होतो? जर काकांना उत्तर असेल तर तुम्ही काकी हात वर करायचा, जर काकीला राग येत असेल तर तुम्ही हात वरती करायचा. दोघांना राग येत असेल तर दोघांनी उजवा हात करायचा आणि राम राम बोलायचं. बोला, सगळ्यात जास्त राग कोणाला येतो? ह्यांना येतो, असा हात वरती करा नाही, ह्यांना ह्यांना येतो का असा हा वरती हात असा. हा काका, तुम्हाला राग येतो? मला वाटत नाही. तुम्हाला काय वाटतं, काकांना राग येत असेल? कोण आहे मित्र काकांचे? ठीक आहे, चला ओके. तिसरा, कोणाला पंखा लावा हळू. तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, काका काकींसाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा जरा. जो वाजवणार टाळी त्याला पुरणाची पोळी आणि जो वाजवणार नाही टाळी त्याला बंदुकीची गोळी. हा चला, तिसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, सगळ्यात जास्त मोबाईलवर कोण असतं? व्हॉट्सअप तुम्ही असता? अरे हे वा, हा प्रश्न आवडला मला. सांग, कार्टून बघत असते? कार्टून? ओ my God, तुम्ही मोबाईलवर कार्टून बघता? हे परमेश्वरा, जरा या काकींसाठी जरा जोरदार काय आहे, कारण बिग बॉस मधलं सगळं टेन्शन यांनीच घेतलंय. मगाचपासून बघतोय आणि असं शांत. नाव काय? तुम्हाला अर्थशास्त्राचं टेन्शन आहे का? चला जोरदार टाळ्या. चला तुम्हीच पहिल्यांदा उचला. ह्यातली एक चिठ्ठी उचलायची आहे आणि तुम्ही सांगायचं काय लिहिलंय. जरा सगळ्यांनी लक्ष द्या इकडे, जरा जोरदार टाळ्या वाजवा. हा नाही मी सांगणार. काय उखाणा, उखाणा घेणार आहे, लक्षात घ्या सगळ्यांनी. मी सांगतो ना उखाणा, चला मी सांगतो की घ्या. अहो मी माझ्याकडे लय स्टॉक आहे. आता बघा, काकींना उखाणा येत नाही, मी घेऊन दाखवणार आहे, काकी बोलणार आहे. सगळ्यांनी लक्ष द्या, सगळ्यांचं लक्ष आहे ना? ओके काकी मराठी आहेत ना, उखाणा यायलाच पाहिजे. मी सांगतो, मी सांगतो. चला काकी आता उखाणा घेणार आहे माझ्यासोबत. सगळ्यांनी लक्ष द्या बा, सगळ्यांनी लक्ष द्या, सगळ्यांनी लक्ष द्या, सगळ्यांनी लक्ष द्या. माझ्यासोबत काकी उखाणा घेणार आहे. काकी अहो कुठे आहे तुमचे? अहो अच्छा, घेतला गेला. चला, त्यांच्यापर्यंत आवाज गेला पाहिजे. बोला, मी सांगतो तसं घ्यायचं. हा, मी सांगतो, साधा सिंपल उखाणा आहे, काहीच नाही त्याच्यात ट्विस्ट. हा, केली, ऐका ना, सगळं ऐकताय का? उखाणा घेतोय ना काकी? हा, केली बटाट्याची भाजी. सगळ्यांनी महिलांनी ऐका उखाणा. बघा, मला पाठ आहे. सगळ्यांनी जरा शांत राहा, सगळ्यांना केक भेटणार आहे. सगळ्यांनी शांत राहा. बघा का उखाणा घेत आहेत काकी. केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
ऐका ऐका सगळ्यांनी, सगळ्यांनी ऐका महिला मंडळ. केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
तुमच्या अरुणाचं नाव काय? राजा. राजा की राणीसाठी जरा जोरदार. हा, केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
केली बटाट्याची भाजी, त्यात खोबरं टाकलं किसून किसून.
आमचे राजा गेले रुसून वैष्णवी देवीला. पुढे हा, आमचे राजा गेले वैष्णवी देवीला रुसून
आमचे राजा गेले वैष्णवीला रुसून.
आणि कुत्र गेलं चाटून पुसून. किती लहान. या तुम्ही इकडे, सगळ्यात जास्त तुमचं कोणते? हा, पती पतिदेव आहेत नाही आलेत ना? अच्छा, वाचलं. ठीक आहे, इथे या. चला बघा, झूठ बोले कौवाकडे आपण खेळ घेणार आहे. परत एकदा सांगतो, खोटी उत्तरं द्यायची आहे. मागा, तुम्ही तुमच्या नवऱ्याशी भांडता का? हा? म्हणजे याचं खोटं उत्तर, म्हणजे खरं उत्तर बघा, खूप जास्त भांडता. ओके काकी, माझ्यासोबत बोलायचं आहे. उखाणा, आपला उखाणा नाहीये, मराठी डायलॉग डायलॉग आहे, फेमस चित्रपट आहे. चला ओके, तुला मराठी बोलायला समजत नाही का? इंग्लिश मध्ये बोलू?
तुम्हाला मराठीत बोलायला समजत नाही का? इंग्लिशमध्ये बोलू?
तो हा माईक आहे ना, चावत नाही. जवळ काय
हा, मराठीमध्ये बोललेलं समजत नाही का? इंग्लिशमध्ये सांगू?
सांगा. जरा जोरदार टाळ पडला का तो? जरा जोरदार टाळ. अजून कोण आहेत या? तुम्ही उठला, याच्यामधली किती उठला नाही, चालेल, काय नाही, चावत नाही मी किती तुला. ओके ठीक आहे, सांगा काय आलंय? हा, झूठ बोले कौवा काटे मधील या ताईंना मी प्रश्न विचारतोय. तुम्हाला तुम्हाला शेजाऱ्याशी भांडायला आवडतं का? शेजारनिशी आवडतं म्हणजे नाही, हो म्हणजे नाही. तुमच्या कॉलेजमध्ये किती गर्लफ्रेंड होत्या? काय कुठे? खूप खूप साऱ्या होत्या, खूप साऱ्या. हा, बायको माझी हीच आहे. मी काय विचारलं, कॉलेजमध्ये किती गर्लफ्रेंड होत्या? चला या या दादा तुम्ही या. झूठ बोले कौवा काटेमध्ये दादांना मी प्रश्न विचारतोय, दादांना मी प्रश्न विचारतोय. हा, बायकोवर प्रेम आहे की नाही? हा, कुठे बायको? बायको कुठे? बघा का, आज बायकोवर प्रेम आहे की नाही?
नाही.
खोटं नव्हतं ते, पण खोटं होतं ते बरोबर आहे, पण मनापासून बोलले हा का. आणि आपण त्या आपण त्यासाठी जमलेलो आहोत इथे. आज अद्वैतचा पहिला वाढदिवस आहे. बने कुटुंबियांकडून सर्व आप्तेष्ट मित्रमंडळी, सगळे सोयरे, शेजारी, मित्रमंडळी, आप्तेष्ट हे बाल चिमुकले यांचं मी सहर्ष स्वागत करतो. आणि ज्याच्यासाठी आपण जमलेलो आहोत या वाढदिवसाचं केक कटिंग सोहळा होणार आहे. त्याआधी एंट्री होणार आहे आपल्या चिमुकल्याची, अद्वैतची. आणि मी सगळ्यांच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करतोय की अद्वैतला सुख, समाधान, ऐश्वर्य आणि त्याच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे आणि त्याचं भावी आयुष्य सुखाने आणि समाधानाने उजळून जाऊ दे. हा, जरा या गाण्यासोबत सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या त्या गाण्याच्या ठेक्यासोबत आणि आपल्या अद्वैतला अद्वैतला हे शुभेच्छा द्यायच्या. लहान मुलांनी जर बडबड केली तर काय भेटणार नाही? हा, चला म्युझिक वाले दादा रेडी आहात तुम्ही? हा, चला जरा जोरदार टाळ्या सुरुवातीला जाऊन जाऊ दे. जरा जरा जोरदार टाळ्या वाजवा सगळ्यांनी, सगळ्यांनी, सगळ्यांनी. पुष्पा, जरा जोरदार टाळ्या वाजवून आपण अद्वैतचं स्वागत करूया आणि त्याला शुभेच्छा देऊया. आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. हे बोलूया, काय गाणं लावलं. जरा सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा, सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या, टाळ्या.
सैन्याचं विनाश करण्यात वाला.
हो. जोरात टाळ्या वाजवा अद्वैतला. सगळ्यांना जोरदार टाळ्या वाजवा आणि बोला हॅपी बर्थडे अद्वैत. अजून मोठ्या नाही, हॅपी बर्थडे अद्वैत.
नमस्कार, माझं नाव राजेश बने. मी अ, माझ्या मुलाच्या फर्स्ट बड्डेसाठी स्वरूप सावंत यांना अँकरिंगसाठी बोलवलं होतं. त्यांनी खूप छान अँकरिंग केलेली आहे. लहान मुलांपासून गेम, ला मुलाची एंट्री, परत मोठ्यांमध्ये गेम, हे सर्व काही खूप छान प्रकारे त्यांनी मॅनेज केलं आहे आणि आमचा प्रोग्राम पण खूप छान प्रकारे झाला आहे. तर धन्यवाद स्वरूप सावंत यांचे.